जुड़ी हुई इस कॉल पर?
Asha madam, Sheetal madam, Santosh sir, Surekha madam.
बहुत बढ़िया टीम है आपकी, यस, वेलनेस कोच वाली. यस, कब से जुड़ी हुई आप इस कॉल पर मैम?
मार्च मध्ये जॉईन झाली होती सर आणि मध्ये मला 2 महिने गॅप झाला, एप्रिल मे मध्ये गावी गेल्यामुळे थोडा प्रॉब्लेम होता.
अच्छा,
नंतर परत मी जून मध्ये परत जॉईन झाले.
ठीक. ठीक आहे, आता पुन्हा जॉईन झाला आहात, पुन्हा कमबॅक केलेला आहात, तर आपलं नक्की स्वागत आहे या रॉयल फिटनेस फॅमिलीमध्ये. Welcome back. Madam, तुम्हाला काय किंवा आपल्याला काय त्रास होता म्हणून ही फॅमिली आपण पसंत करत आहात?
तर वजन वाढलं होतं आणि मला पित्ताचा त्रास खूप होता आणि माझ्या अंगामध्ये रक्त कमी होतं, त्याच्यासाठी मी जॉईन केलं होतं.
अच्छा, म्हणजे आपलं HBचं प्रमाण शरीरातल्या येस कमी होतं, शिवाय आपल्याला ऍसिडिटीचा त्रास आणि वजन वाढलेलं होतं. मग यासाठी आता काय हे बदलायचं आहे किंवा यात सुधारणा करायची आहे म्हणून तुम्ही काय प्रयत्न करत आहात?
मला वजन कमी करायचंय आणि पित्ताचा त्रास तर माझा कमी झालेला आहे. मी चहा खूप प्यायची,
हा.
त्याच्यामुळे आता वजन तर कमी झालेलं आहे. माझं 68 किलो होतं, आता मी 8 किलो वजन कमी केलेलं आहे.
सो नाईस मॅम, आपला मध्ये गॅप होता तरी सुद्धा 8 किलो वजन कमी केलेलं आहात. खूप छान बदल आहे आणि अमेझिंग. आणि आपण तर सांगत आहात माझा ऍसिडिटीचा पण त्रास बंद झाला.
झाला.
मग हा चहा बंद करण्यासाठी कोणी सजेस्ट केलं आपल्याला?
आपले coach Asha madam, Sheetal madam यांनी.
म्हणजे कोचचं ऐकलं तर नक्की फायदा होता असं आपलं मत आहे का?
होतो होतो नक्की.
खरंच छान, खरंच छान, खूप छान बदल आहे. ऍसिडिटी कमी होणं किंवा बंद होणं खूप चांगली गोष्ट आहे.
डाएट वगैरे.
येस, डाएट प्रॉपर फॉलो करत आहात. येस, आहार पण घेत आहात. मॅडम, किती वजन कमी करायचं आहे अजून आपल्याला?
मला तरी अजून तरी 10-15 किलो वजन कमी करायचंय.
हो ना, हो ना, काय वाटतं होईल काय?
नक्की करणार पण.
क्या बात आहे, so nice, so nice, all the best. असंच will power ठेवायची, आपल्या कोचला फॉलो करायचं, असं जोडून राहा. आणि कशामुळे शक्य होतंय काय सांगाल मग? कशामुळे शक्य होणार आहे, काय वाटतं, काय सांगाल?
नाही, वजन तर कमी करणारच मी, त्याच्यामध्ये काही हे नाही.
नाही, करण्यासाठी काय उपयोगी पडणार आहे तुम्हाला? तुमचा वर्कआउट किती टक्के काम करेल किंवा तुमचा डाएट, सकस संतुलित आहार, काय सांगाल?
डाएट वर्कआउट पण करणार, डाएट फॉलो करणार, सकस संतुलित आहार पण घेणार मी.
छान, किती छान रेश्मा मॅम, सो नाईस. यालाच इनोसन्स म्हणतात आणि कॉन्फिडन्स पण म्हणतात. खूप छान वाटलं आपल्यासोबत बोलून. आपल्या कोचला धन्यवाद द्या. आपल्या रॉयल फिटनेस फॅमिली सोबत अशाच जोडून राहा. धन्यवाद. वेळेअभावी आपली रजा घेतो. Yes sir, good morning.
Good morning sir.
Yes, कैसे हो सर आप?